Shindkheda शहरातील हजारो लोकांचे शुद्ध पेट्रोल आणि डिझेलसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण बिजासनी पेट्रोलियम, शिंदखेडा. ना भेसळ, ना प्रदूषण आणि पूर्ण शुद्धतेचे विश्वासात्मक मोजमाप. आमच्या मोफत सुविधा: पिण्याचं फिल्टर पाणी, मोटरसायकलमध्ये हवा भरणे, आधुनिक शौचालय, भव्य पार्किंग. विश्वासाचं ठिकाण. इंडियन ऑइल लिमिटेडचे पेट्रोल, डिझेल आणि ऑइलचे अधिकृत विक्रेते बिजासनी पेट्रोलियम, होळ रोड, टेंबलाई फाटा, शिंदखेडा. प्रोप्रायटर रावसाहेब अनिल वानखेडे, प्रवीण राजाराम माळी, शिंदखेडा. Mobile number 9922111911. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांचा शिंदखेडा नगरीत भव्य स्वागत सोहळा संपन्न झाला. शिंदखेडा नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्ष सौ रजनीताई वानखेडे, गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे सह भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच शहरातील जनतेने नामदार जयकुमार भाऊ रावल यांचे भव्य स्वागत केले. सदर स्वागत सोहळा शहरातील भगवा चौक येथे संपन्न झाला. प्रसंगी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे पूर्णकृती स्मारकाचे भूमिपूजन नामदार रावल यांच्या हस्ते संपन्न झाले. नामदार जयकुमार भाऊ रावल मंत्री बनल्यानंतर पहिल्यांदा शिंदखेडा शहरात आले असता गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या नेतृत्वात भाजपच्या कार्यकर्त्यांनी नामदार रावल यांच्या फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य स्वागत केले. सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेचे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंतीचं निमित्त साधत भगवा चौक येथे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे पूर्णाकृती स्मारकाचे भूमिपूजन नामदार रावल यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमात पुढे नामदार रावल यांचा सत्कार महात्मा ज्योतिराव फुले उत्सव समितीच्या वतीने करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ रजनी वानखेडे होत्या, तर गटनेते अनिल वानखेडे, प्रशासक पंकज पवार, मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर, अभियंता तेजस लाड, अभियंता अविनाश थोरात आदी मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमात पुढे परिवर्तन शिंदखेडा या दिनदर्शिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मागील 7 ते 8 वर्षांपासून सदर दिनदर्शिका संपूर्ण शिंदखेडा शहरातील जनतेला रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या सहकार्याने मोफत देण्यात येते. नामदार जयकुमार भाऊ रावल यांनी सांगितले की शिंदखेडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भगवा चौक हा रस्ता लवकरच राजपथ करण्यात येईल. तसेच मनोहर NX या समोरील नगरपंचायत मालकीच्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात येईल. यासाठी नगरपंचायत प्रशासनाच्या वतीने ठराव देखील पास करण्यात आलेला आहे. या उपक्रमासाठी लागेल तेवढा निधी आणण्यात येईल. ते पुढे म्हणाले की शिंदखेडा शहराचे सौंदर्यीकरण निश्चितच करू. शिंदखेडा नगरपंचायतीचे सुंदर इमारत आणि एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स लवकरच निर्माण करण्यात येईल. प्रसंगी आयोजन समितीचे पदाधिकारी गटनेते अनिल वानखेडे, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ रजनी वानखेडे, माजी नगराध्यक्ष सौ सुनंदा माळी, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, प्रकाश देसले, जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, माजी नगरसेवक युवराज माळी, उदय देसले, सूरज देसले, जितेंद्र राजपूत, चेतन परमार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, भाजपा जिल्हा सरचिटणीस DS Girase, Ulhas Deshmukh, Subhash Mali, शहराध्यक्ष ॲडव्होकेट विनोद पाटील, शिंदखेडा सरचिटणीस संजय कुमार महाजन, भूपेंद्र राजपूत, प्रकाश चौधरी, सुयोग भदाने, ज्येष्ठ नागरिक दयाराम माळी, पांडुरंग बागुल, सेवानिवृत्त शिक्षक पा. शी. सोनवणे, उमेश गिरासे, बाळासाहेब गिरासे, दीपक देशमुख, क्रांतीसूर्य महात्मा फुले मित्रमंडळचे सदस्य तसेच भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक प्रदीप माळी, भाजपा जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, मुख्याध्यापिका आशा माळी यांनी मनोगते व्यक्त केले. सूत्रसंचालन विजय जाधव यांनी केले. यावेळी शिंदखेडा पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात आणि त्यांच्या पथकाने चोख बंदोबस्त ठेवला होता.
त्यांना लोकांना शिकवलं पाहिजे. शिकलं तर आपण काय फायदा होऊ शकेल? आमचे माझ्या पूर्वीचे जे वक्ते होते त्यांनी सांगितलं की सारं काय अज्ञान दूर होतं. म्हणजे एखादा आंधळा माणूस ज्याला रंग दिसत नाही किंवा काय दिसत नाही, जशी त्याची बिचाऱ्याची मनस्थिती परिस्थिती असते, तसंच एखादा शिक्षण न मिळालेल्या माणसाची असते. आणि म्हणून शिक्षणाच्या माध्यमातून सगळे द्वार हे आपल्यासाठी खुले होतात, हा विचार त्यांनी केला. आणि त्यांनी सांगितलं की मी एकटीच शिकणार नाही, तर माझ्याकडे असलेलं ज्ञान मी समाजातल्या प्रत्येक व्यक्ती, समाज म्हणजे माळी समाज नाही, समाज म्हणजे सगळ्याच समाज म्हणजे सामान्य माणूस, यांच्यापर्यंत हा ज्ञान पोचवलं पाहिजे, अशी भूमिका त्यांनी घेतली. तर त्या काळामध्ये एखाद्या महिलेने भूमिका घेतली किती अवघड असेल. पण त्यांचे पती क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले हे खऱ्या अर्थाने हे समाज सुधारक होते आणि यांनी अशा अनेक भूमिका घेतल्या, तर म्हणून त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन त्यांनी हा विचार केला. आणि कधी कधी आम्ही राजकारणामध्ये विचार करतोय, निवडणुकीमध्ये दोन चार लोक काही टीका पिका करायचे, थोडंफार भाषण भूषण द्यायचे त्यांच्या कुबुद्धीप्रमाणे, तर लोक म्हणले बा असं बोलले तसे बोलले. आता आपण ह्या महान लोकांकडनं विचार केला पाहिजे की एवढे महान लोकांना त्यांना काय काय अडचणी नाही झाल्या, त्यांच्या चेहऱ्यावर शेण काय फेकलं, टमाटे काय फेकले, खूप वाईट त्यांना वागणूक दिली, त्यांच्याशी कोणी बोलणार नाही, वागणार नाही. काय कारण? तर तुम्ही मुलींची शाळा जी काढली ती बंद करा.
तर त्यांनी सांगितलं, बघ ठीक आहे, जे होईल ते होईल, पण आपल्याला हे करायचं आहे. आणि ते त्यांनी त्या काळामध्ये सुरुवात केली. आज आपण पाहतोय, आज आपण आत्ता मागच्या सरकारमध्ये आम्ही सांगितलं मुलींना आम्ही शिक्षण, त्यांची फी आम्ही भरू, आपण ऐकलं असेल. त्याला आता जवळपास 194 वर्षाची ही सगळी, म्हणजे त्यांचा जन्म त्याच्यानंतरचा धरून घ्या, एक 18-20 वर्ष सोडून द्या, पण एक 160-170 वर्ष तो विषय अजून धीरे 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 तो सुटतोय. तर त्याची सुरुवात ज्या महान विभूतींनी केली त्या महान विभूतींचं स्मारक निर्माण करण्याचं काम, एक प्रेरणादायी स्मारक, एक दिवा ज्याच्याने उजेड मिळू शकेल, हा प्रयत्न आजच्या त्यांच्या या जयंतीच्या पवित्र दिवशी आपण शिंदखेडाकर नागरिकांनी ठरवलंय आणि त्याच्यासाठी भूमिपूजन केलंय. जागा आहे, विचार आहे, भूमिपूजन झालंय, निधी उपलब्ध आहे. आता कुठल्याही जगातली ताकद त्याला रोखू शकत नाही. येणाऱ्या काळामध्ये त्याचं उद्घाटन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एक दीपस्तंभ म्हणून, जसं एका दिवा दीप आपल्याला जसं उजेड देत राहतो तसं अनेकांना प्रेरणा राहील. पुढच्या 10 पिढ्यानंतर कोण ताई येत्या, तर त्यांचा इतिहास असं मी जे सांगितलं तो सांगितल्यानंतर लोकांना प्रेरणा मिळेल. अजून अमेरिकासारखा प्रगल्भ देश, त्यांच्याकडे महिला राष्ट्रपती आत्ता तरी बनेल असं त्यांना कमला हॅरिसच्या निमित्ताने वाटत होतं. पण अमेरिकाच्या इतिहासामध्ये, अमेरिकाचा इतिहास अजून फार बच्चा आहे, 400 वर्षाचा इतिहास आहे त्यांचा. तर अमेरिकामध्ये अजून 400 वर्ष त्यांच्याकडे लोकशाही चालू आहे, हे निवडणुका वगैरे वगैरे. तर त्यांच्याकडे अजून महिला राष्ट्रपती बनली नाही. पहिल्यांदा कमला हॅरिस उपराष्ट्रपती बनली. भारत तर फार पुढे, भारतामध्ये 2 महिला राष्ट्रपती बनल्या. आणि म्हणून महिलांचा अधिकार अमेरिकेमध्ये सुद्धा 1960च्या दशकामध्ये देण्यात आला. महिलांना ST मध्ये बसण्यासाठी जागा नसायची. कुठे? अमेरिकामध्ये. अमेरिकामध्ये महिलांना ST मध्ये बसायची जागा नाही, मतदानाचा अधिकार नाही. हे सगळं 50 आणि 60च्या दशकामध्ये झालं. आणि म्हणून अमेरिका सुद्धा खूप प्रगल्भ राज्य ह्या संदर्भातलं नव्हतं. भारताने त्याच्यापेक्षा वेगाने प्रगती घेतली आणि भारतामध्ये महिलांना कायम समाज व्यवस्थेमध्ये एक सन्मानाचं स्थान राहिलेलं आहे. आणि आज तर आपल्या राष्ट्रपती पदापर्यंत, म्हणजे असं कुठलंच पद नाही. मागच्या काळात तर फायटर जेट हे सुद्धा आपल्या आता मुली आपल्या या भारताच्या आहेत. आणि या सगळ्या होण्याच्या मागचं मोठं कारण किंवा सर्वात महत्वाची व्यक्ती कोण होती, हे सगळं का झालं की फायटर जेट झाले, पोलीस झाले, अजून राष्ट्रपती झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, तर याच्या मागे एक महापुरुष, एक महा आमची माता अहिल्या आपल्या सावित्रीबाई फुले यांची प्रेरणा होती, यांचं शिक्षण शिकवण होतं आणि म्हणून हे सगळं होऊ शकलं. आणि म्हणून त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण हे स्मारक तयार करण्याचं Shindkheda शहरामध्ये ठरवलंय. मी तमाम शिंदखेडेकरांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो की आमच्या नगरपालिकेच्या टीमनी या साऱ्या गोष्टींचा विचार केला आणि त्याच्या मागे आम्ही धीरे धीरे करतोय. खरं तर आपल्या शिंदखेडा शहराची, तालुक्याची, मतदारसंघाची विकासाची संकल्पना आपण सगळ्यांनी केली आहे. आपण अनेक योजना तिथे आणतोय, वेगाने अनेक गोष्टी आपण आणलेल्या आहेत. अजून खूप काय आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यासाठी एक मजबूत सरकार, 235च्या वर आमदार असणार हे महायुतीचं सरकार आहे. 288 पेक्षा एवढे तर आमदार आहेत आमच्याकडे. आम्ही जर बोलवले सगळे, खूप मोठं मताधिक्य, बहुमत आम्हाला मिळालेलं आहे. आणि ते बहुमत माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे भाजपने 149 जागा लढल्या होत्या, 149, त्याच्यामधनं 137 हे आपले आमदार निवडून आले आणि आपल्याला मेजॉरिटी मार्क 145 आहे. आणि महायुती म्हणून दोघे आमचे शिंदे साहेबांची, अजितदादांची, दोघांची एक टीम जोरदार झाल्यामुळे आता एक लँडस्लाईड एक सरकार आहे, एक मजबूत स्टेबल 5 वर्षासाठी सरकार, कोणी फुटणार नाही, कोणी तुटणार नाही, कोणी पडणार नाही, काय चिंता नाही, काय फुटतूट झाली तरी फरक पडणार नाही, एवढी व्यवस्था आहे तिथे त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या विकासाला मोठी चालना आपल्याला मिळणार आहे. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये या शिंदखेडा तालुक्याचा, शहराचा विकासासंदर्भात अनेक गोष्ट आहेत. आपल्याकडे आता पाण्याची योजना आपली जवळपास तयार झाली, पण त्याच्यामधनं मूळ काम नदीमधनं तिथपर्यंत पोहोचलं, इथून फिल्टर झालं, फिल्टरमधनं पाईपमध्ये गेलं, पाईपमधनं गल्लीपर्यंत पोहोचलं, पण गल्लीपर्यंत पासून तर माठापर्यंत पोहोचवण्याचं जे योजना आहे ती योजना आपल्याकडे नाही. लोकांना सांगितलं, लोक म्हणतात आम्ही कुठं आमचं तिथून तोडून लाईन आमच्या घरापर्यंत जोडून एवढे पैसे.
अनेक वर्षापासूनच्या मागण्या या ज्या या ठिकाणी मंचावर बसलेले आहेत, यांच्या खऱ्या अर्थाने यांच्या मेहनतीने या ठिकाणी आज संपन्न होताना एक सगळ्यांना एक मनस्वी आनंद होत आहे, याचा मला देखील फार मोठ्या प्रमाणात आनंद होतोय. या कार्यक्रमासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री आणि या शिंदखेडा नगरीचे खऱ्या अर्थाने नेहमी आशीर्वाद आणि नेहमी पाठबळ देणारे, नेहमी उत्साह निर्माण करणारे आमच्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय जयकुमार भाऊ रावल या ठिकाणी उपस्थित झाले. मी खऱ्या अर्थाने शिंदखेडा शहराच्या वतीने, शिंदखेडा नगरपंचायतीच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या नगरीचे नगराध्यक्ष रजनीताई वानखेडे असतील, आमचे गटनेते रावसाहेब अनिलजी वानखेडे असतील, प्रशासक पवार साहेब असतील, सीओ फागणेकर साहेब असतील आणि उपस्थित सगळे आपल्या शिंदखेडा शहरातील माळी समाजाच्या नगर अध्यक्षा, माजी नगर अध्यक्षा सुनंदाताई असतील आणि या ठिकाणी उपस्थित सगळ्या माता भगिनींनो, आपल्या
प्रतिनिधी भूषण पवारसह व्हिडिओ प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.